काय तर स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आणि आता जस्ट उठलो, ठीक आहे. आता तोंड धुले मी ना, ठीक आहे. आता मी जाणार कटिंगला, कटिंग करून आलो, पूर्ण आंघोळ करणार मी. आता नाश्ता तेन सगळं झाले आणि आज रविवार सुट्टी आहे म्हटलं तर असं व्हिडिओ काढूया. जरा जरा काम आहे, मी मी आणि अजून एकटा येणार आहे कामाला, दोघं जण आहे आम्ही. तर जाऊया, त्याला कटिंग करून येऊया. या ठीक आहे, जाऊया त्याला. काय तर फायनली आंघोळ तेन करून नाश्ता तेन झाले. आता मी चाललो आता मस्तपैकी कामाकडं. थोडंसं काम आहे, दुपारपर्यंत आवरेल, तर तेवढं आवरणार, बघू गेल्यावर काय होते. चला आता मस्तपैकी लेट जाऊन झाली. तिकडं माकड कसं बसलं आहे ऐ. आता आपण गाड्या करायला जाणार मस्तपैकी. कॅमेरा ब्लरले येते आता कसं बरोबर काय तर दुपारनंतर मी ना काय सुद्धा केलं नाही आहे. दुपारनंतर आलो, जेवलो आणि निवांत झोपलो. ते जाणार होतो बाहेर, तर काय गेलो मी मोठं तर काय आलं नाही म्हणलं, झोपायला झोपलोय. कारण का कारण का म्हणजे आता सुट्ट्या नाही आहेत घराची पण, त्यासाठी एक दिवस तर ठीक घेऊया म्हणाले. तर आता बघा होते तरी मग झोपतो. भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता कसं सुट्ट्या पण नाही आहेत आणि काम पण नाही, तर बघायला पाहिजे आपल्याला की काय करावं काय नाही. तर बघूया काय होईल ते होईल. ठीक आहे, तो तो ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.